या ठिकाणी सर्वप्रथम आपण तो आवाज उठवला की महापुरुषांची निंदा नालस्ती करणाऱ्यांना देवेंद्रजी फडणवीस हे त्या ठिकाणी सुरक्षा देत आहेत, हे चुकीचं आहे. आज महामानवाला वंदन करत असताना सांगू इच्छितो, देवेंद्रजी, तुम्ही कितीही नाचलात ना तरी तुम्ही त्या पदावर आहात ना तर संविधानामुळे आहात. नरेंद्र मोदी आहे आणि हे लोकांचं राज्य आहे. ह्या लोकांच्या राज्यामध्ये तुम्हाला वाटत असेल तुम्हाला तात्विक विरोधक कोणी नाही, पण अभिजीत बिचुकले आहे. आणि 2 दिवसानंतर मी जो काही मुद्दा काढीन तेव्हा देवेंद्रजींना उत्तरदायित्व आहे, त्यांनी मला उत्तर द्यायचं आहे. आज मी काही जास्त बोलत नाही, पण प्रत्येकाची जागा मी प्रत्येकाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. जर छत्रपती शिवाजी महाराजांची सत्ता असती ना तर मी तलवार घेऊन फिरलो असतो, पण या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेबांची सत्ता आहे, त्यामुळे मी कलम घेऊन फिरतो. आणि कलमवाल्यांना सगळ्यांना माहिती आहे की व्यवस्थित राहायचं, संविधानापेक्षा कुणीही मोठं नाही. चड्डीत राहायचं सगळ्यांनी, चड्डीत.